गिरेबान में झांक के देखो, शीश जिनके घर शीशे के होते हैं वो दूसरे के घरों पर पत्थर नहीं फेंका करते. आणि म्हणून रामदास भाई, आम्हाला माहित आहे रामदास भाई काय, योगेश काय, सिद्धेश काय, त्यामुळे चिंता करू नका. हे अशा कावळ्याच्या शापाने गाय मरत नसते. आणि म्हणून हे जे काही कुठे कुठे अडकलेले आहेत ते मी आता या मुलांसमोर सांगत नाही, पण एवढा भ्रष्टाचार मुंबईमध्ये या एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते करायला आपण सुरुवात केली. एवढे वर्ष खड्ड्यातून प्रवास तुम्हाला करावा लागत होता. पुढच्या दीड दोन वर्षात खड्डे मुक्त मुंबई, सगळे रस्ते कॉन्क्रीट, डांबराचे रस्ते बंद होणार, रिपेअरिंग बंद होणार, पैसे काढायचं बंद होणार. ही मुंबई सोन्याचं अंडी देणारी कोंबडी म्हणून तुम्ही पाहिलं. तुम्ही रस्ते तर सोडा, तुम्ही एस टी पी पण नाही केले. अरे प्रदूषित पाणी, काळं पाणी समुद्रात सोडताय, समुद्र प्रदूषित केला गेले पंधरा वीस वर्ष. या एकनाथ शिंदेने मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिलं काम केलं एस टी पीचं. आता दोन तीन वर्षात सगळे एस टी पी कंप्लीट होतील, एकही ड्रॉप पाणी प्रदूषित या समुद्रामध्ये जाणार नाही आणि पर्यावरणाचा समतोल राखला जाईल. आम्ही त्या दिवशी समुद्र बीच साफ करायला गेलो, तो म्हणाले काय ते ट्रॅक्टरने साफ होतो का? आपण बीच कॉम्बर वापरला, बीच कॉम्बर आम्ही वापरला. आम्हाला माहित आहे ट्रॉलर लावून साफ होत नाही, बीच कॉम्बर पण माहित नाही ज्यांना, ते टीका करतायत. आणि म्हणून मला या कार्यक्रमामध्ये टीका वगैरे काय करायची नाही, पण मी एकच सांगतो, मराठी माणसासाठी हे सरकार कटिबद्ध आहे. मराठी भूमिका आणि मराठी माणूस मुंबईच्या बाहेर फेकलेला मुंबईकर मराठी माणूस त्याला पुन्हा मुंबईमध्ये आणण्याचं काम आपलं सरकार करणार. आणि म्हणून रखडलेले सारे प्रकल्प, रखडलेले म्हाडाचे प्रकल्प आपण जॉईंट व्हेंचरमध्ये करतोय. M M R D A, CIDCO, M S R D C, M I D C, B M C यांना घेऊन आपण पुढे जातोय. बाळासाहेबांचं स्वप्न होतं चाळीस लाख झोपडपट्टीवासियांना मोफत घरं द्या. काय केलं, काय केलं? परंतु आपल्या सरकारने आज टार्गेट ठरवलंय पुढच्या पाच वर्षात पस्तीस लाख घरं या गृहनिर्माण विभागाच्या माध्यमातून आपण बांधतोय. आज गृहनिर्माण विभागाने नवीन पॉलिसी तयार केली आहे. परवडणारी घरं, परवडणारी भाड्याची घरं, नोकरदार माझ्या बहिणींना घरं, या स्टुडंट हॉस्टेल जे आहे विद्यार्थी त्यांच्यासाठी घरं, गिरणी कामगारांसाठी घरं, हे सगळं आपण करतोय. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, म म्हणजे मराठीचा त्यांचा नाही आहे, मतांसाठी जे जे काय करतात त्यांना आता मी आज काय या कार्यक्रम वेगळा असल्यामुळे मी जास्त काय बोलत नाही, पण मी एवढंच सांगतो, दुसऱ्यावर बोट दाखवताना तीन बोटं आपल्याकडे असतात याची जाणीव ठेवा. आणि म्हणून आम्हाला बोलायला लावू नका, आमच्याकडे भरपूर आहे, परंतु आम्ही कामाला कामाने, आरोपाला कामाने उत्तर देतो, टीकेला आरोप टीकेने उत्तर देतो. आणि म्हणूनच तीन वर्षात, अडीच तीन वर्षात राज्य एवढा पुढे घेऊन गेलो आपण. इथे मोठ्या प्रमाणावर विकासाचे प्रकल्प झाले, लोकाभिमुख कल्याणकारी योजना आपण राबवल्या. मला आठवतं एकदा वायकरांच्याकडे अडीच वाजता आम्ही जाऊन कुठलं भूमिपूजन केलं रस्त्याचं. आणि आता त्यांनी मगाशी सांगितलं की या आपल्या कुठले काही कामं जी आहेत, पेप्सी गोडाऊन उद्यानात उद्यान उभारण्याबाबत, शिवाजी महाराजांना अश्वारूढ पुतळ्या परवानगी मिळण्याबाबत, आरे तलावात गणेश मूर्ती विसर्जनाबाबत, आता परवा आपली उत्तर नवीन कार्यालय सहाय्यक आयुक्त त्या ठिकाणी जो काही स्टाफ पाहिजे तो देखील तात्काळ दिला जाईल. जी जी कामं आहेत त्याला तात्काळ या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून आपलं हे काम करण्याची जी काही पद्धत आहे, करतो बघतो बघतो वगैरे वगैरे काही नाही. की बाईने सांगितलं दुष्काळ, दुष्काळासाठी खरं आहे, त्यांनी माणूस आत्महत्या कधी करतो जेव्हा एकदम टोकाचा, अगदी टोकाचा निर्णय म्हणजे आत्महत्या आहे. परंतु मला आठवत आहे जेव्हा पालकमंत्री होते त्यावेळेस त्यांनी हे शोधून काढलं होतं, एक फॉर्म बनवला होता आणि त्या ठिकाणी कमिटी केली होती. कोण माणूस कसा वागतोय, कसा बोलतोय, काय आपल्याला अगोदर कळतं कळत असतं की बाबा हा माणूस बेचैन आहे, हा माणूस शांत बसलाय, हा माणूस काही बोलत नाही. एक जरी आपण जीव वाचवला तर मला वाटतं अख्खं कुटुंब आपण वाचवतोय. आणि त्यामुळे त्यांनी त्या काळामध्ये त्या दुष्काळग्रस्त बांधवांसाठी आत्महत्या थांबवण्यासाठी देखील काम केलं. आणि म्हणून आपल्या सरकारचं देखील धोरण आहे, आज शास शेतकरी हे कष्टकरी हा आपला अन्नदाता आहे, हा मायबाप आहे. आम्ही कुठल्याही देवळात गेलो, कुठेही गेलो, कुठल्याही तीर्थक्षेत्रात गेलो, पंढरपूरला गेलो तरी एकच साकडं घातलो, या बळीराजाला चांगले दिवस येऊ दे, चांगला पाऊस होऊ दे, चांगलं पीक येऊ दे, त्याच्या जीवनामध्ये चांगले दिवस येऊ दे. मी एवढंच सांगतो, आम्ही सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलो नसलो तरी सुद्धा या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या जीवनामध्ये सोन्याचे दिवस आणण्याचा प्रयत्न आम्ही नक्की करणार आहोत. आणि म्हणून आज सिद्धेश एक तरुण होतकरू या ठिकाणी आपला नौजवान आहे, योगेश तिकडे मंत्री म्हणून काम करतोय आणि अतिशय नम्रपणे या ठिकाणी हे दोघेही भाऊ काम करतायत. आज एवढ्या मोठ्या प्रमाणावर इकडे ज्यां जे गरजू लोक आहेत त्यांना शासन दरबारी जाण्याची आवश्यकता नाही, त्यांना जिथल्या तिथे दाखले मिळाले पाहिजे. ही जी काही भावना मनामध्ये ठेवून काम केलंय, शासन आपल्या दारी, हे खऱ्या अर्थाने केंद्र शासन आपल्या दारी आम्ही म्हणून गेलो, विधानसभेच्या दारी आपण म्हणालो आणि केंद्राकडे आम्ही जातो, ते काही कुणाला दिल्लीमध्ये जातो ते आम्हाला काय मिळावं म्हणून नाही, तर या राज्याला काहीतरी मिळालं पाहिजे. या राज्याला अनेक योजना ज्या केंद्राच्या मदतीने देखील मिळत आहेत आणि त्यासाठी आम्ही जातो. आणि म्हणून ते मी आज ठीक आहे, आजचा दिवस वेगळा आहे त्यामुळे आज जास्त काय बोलत नाही, परंतु मी एवढंच सांगतो की मी काल सभागृहामध्ये म्हटलं रामदासभाई की आ, जो कुछ लोग समंदर खंगालने में लगे हैं, हमारी कमियां निकालने में लगे हैं, जिनकी लंगोटियां फटी हुई है वो हमारी पगड़ी उछालने में लगी हुई है. आणि म्हणून ज्यांचं आता ठीक आहे, मुलं आहेत, विद्यार्थी आहेत, तुम्हाला मी एवढंच सांगतो, शुभेच्छा देतो तुमच्या भवित भविष्यासाठी, उज्ज्वल भविष्यासाठी. तुम्ही मुंबईतले आहात आणि म्हणून मुंबईसाठी, मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आहे. या मुंबईमध्ये सुखसोयी सुविधा, तुम्हाला येणाऱ्या सगळ्या अडचणी सोडवणारं हे राज्याचं महायुती सरकार आहे. आणि म्हणून तुमच्यासाठी राजकीय विषय माझ्याकडे नाही, परंतु मी एवढंच सांगतो, तुम्ही सर्वजण देशाचं भवितव्य आहात, देशाचं उद्याचं भविष्य आहात. आणि आदरणीय प्रधानमंत्री महोदय देखील या विद्यार्थ्यांवर खूप लक्ष देतात. परीक्षा पे चर्चा हे पण त्यांनी केलं आणि म्हणूनच काही लोकांनी काय केलं याच्यामध्ये मी जात नाही, परंतु हे सरकार विद्यार्थ्यांसाठी काय करतं हे मी आपल्याला सांगतो. आणि गेल्या मी मुख्यमंत्री असताना रामदासभाई एका मुलीने आत्महत्या केली. रात्री साडेबारा वाजता मी टीव्हीवर पाहिलं, उच्च शिक्षण घेण्यासाठी ज्या पालकाकडे अर्धी फी देण्यासाठी पैसे नव्हते म्हणून त्या मुलीने आत्महत्या केली. मी त्याच दिवशी त्याच रात्री उच्च शिक्षण मंत्र्यांना फोन केला, जर आपल्या राज्यात एक उच्च शिक्षणासाठी मुलीला आत्महत्या करावी लागत असेल तर हे सरकार कुणासाठी आहे, सरकार कशासाठी आहे? मग पन्नास टक्के जे आम्ही फी मध्ये सवलत देत होतो ती सवलत शंभर टक्के करून टाकली. आणि आता मुलींना देखील उच्च शिक्षण घ्यायला कुठेही आपल्याला काही आहे. मुंबईतले सफाई कर्मचाऱ्यांच्या वसाहतीमध्ये मी स्वतः गेलो होतो. मी म्हणालो, मुंबई स्वच्छ करणारा हा सफाई कामगार खरा हिरो आहे.
पण त्यांच्या मुलांनी काय फक्त सफाईचं काम करायला पाहिजे? मुंबई महापालिकेमध्ये एक योजना आपण केली की या सफाई कर्मचाऱ्यांच्या मुलांना उच्च शिक्षण घ्यायचं असेल तर ते महापालिकेने त्या योजनेमधून केलं पाहिजे. ही योजना देखील आपण सुरू केली आहे. आणि म्हणून आज सगळे सर्व विद्यार्थी जे आहेत यांचं मनापासून अभिनंदन. जे दाखले घ्यायला आले त्यांचंही मनापासून अभिनंदन. सिद्धेशचं पुन्हा एकदा अभिनंदन. या ठिकाणी असेच कार्यक्रम जे लोकाभिमुख आहेत, लोकांना गरजेचे आहे, सर्वसामान्यांना आवश्यक आहेत, मुलांना प्रेरणा देणारे, ऊर्जा देणारे, त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप देणारे कार्यक्रम यापुढे असेच राबवत राहा. आणि मी सांगितलेलं गडकोट किल्ल्याचं काम हे मात्र पहिल्या नंबरला ठेवायचं आहे. आणि म्हणून खरं आपलं ते ऐश्वर आहे, संपत्ती आहे बा आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची. म्हणून मी पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. गजाभाऊ, तुम्ही ते गोव्याचे आपले दोन पदाधिकारी त्यांना आपण जबाबदारी दिली, त्यांचेही मनापासून अभिनंदन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. पण आपल्या शुभ हस्ते एक मुख्य काम होणं स्वाभाविक आहे, कारण इथे प्रातिनिधिक स्वरूपात आपण काही मंडळींना तिथे त्यांचं आज सत्कारही करतोय. शासन आपल्या दारीच्या माध्यमातून या योजनेअंतर्गत ज्यांना आपण इथे ते दाखले देत आहोत त्यांना आधी मी प्रातिनिधिक स्वरूपात मंचावर बोलतोय. एकत्रितरित्या आपण यावं. सायली.